देव पवार.
सध्या जनतेचा कल काय म्हणतोय?
जनतेचा कल जर बघितला तर भोर विधानसभा हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा विधानसभा मतदारसंघ मानला जातो.
ओके.
अगदी खेडेपाड्यापासून चालू झाला ते शहरीकरणापर्यंत आलेला हा मतदारसंघ आहे. मागील 10 वर्षात निश्चितच संग्राम थोपटेंच्या माध्यमातून या ठिकाणी वाड्या वस्तींचा विकास झाला आणि शहरीकरणातही त्याची साथ लाभली गेली. त्यामुळे निश्चितच आमच्यासारखा युवक वर्ग असेल, सर्वसामान्य लोक असतील, निश्चितच नेहमीप्रमाणे संग्रामदादांच्या मागे ठामपणे उभे राहतील.
सध्या आतापर्यंत सकाळपासनं तरी किती टक्के मतदान झालं असेल?
अंदाजे 30 ते 32% सकाळपासून आत्तापर्यंत मतदान झालेलं आहे.
बरं, आता हे नवीन एक निवडणूक आयोगाने मोबाईल बाहेर ठेवण्याचा जो आग्रह धरलेला आहे किंवा त्यामुळं काही लोकांचा काही दुष्परिणाम?
नाही, दुष्परिणाम व्हायचा प्रश्नच येत नाहीये.
हां,
मोबाईल बाहेर ठेवला हे एक प्रकारे चांगली गोष्ट आहे, कारण तो आतमध्ये गेल्यानंतर प्रत्येकजण आपल्या मतदानाचं छायाचित्रीकरण करत असतो आणि त्याच्यानंतर त्याचा प्रसार करत असतो.
बरोबर.
मोबाईल नेऊन न देणं हे निश्चितच शासनाचा योग्य निर्णय आहे.
बरं, सध्या तरी काय वाटतं ह्या कलनुसार तुम्हाला की सरकार कुठलं राहणार आहे?
सरकार तर सांगता येत नाही, परंतु भोरवेल्ला मतदारसंघात निश्चितच संग्राम थोपटे आघाडीत राहतील.
कुठला पक्ष?
काँग्रेस.
ओके.